नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मी आज तुम्हाला माझ्या मिशीनचा जो धागा तुटत होता तर तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न केला. तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर तुम्हाला मी कुठं कोणत्या ठिकाणी नेलं तर माझी मशीन, शिलाई मशीन दुरुस्त करायला, तर तुम्हाला मी ते पुढे सांगणारच आहे. तर बघा, हे दादा आहेत ना, यांचं दुकान आहे आणि हे दादा आहे ना इतके छान मशीन दुरुस्त करून देतात ना. पैसे घेतात ते थोडेसे जास्त, पण मग 4-5 वर्ष बघायचं काम नसतं. तर कारण की ना ते सगळं असं मेटल वगैरे मशीनचं जे काय असतं ते ओरिजिनल कंपनीचं टाकून देतात आणि एक वर्षाची पण गॅरंटी देते ते. कारण की एक वर्षाच्या आत मशीनला काही प्रॉब्लेम आला तर ते फ्रीमध्ये दुरुस्त करून देते. तर मग माझी मशीन आहे ना खूप दिवसापासून खराब झाली होती. माझ्या मिस्टरांना म्हणजेच हर्षूच्या पप्पांना खूप प्रयत्न केले तर घरच्या घरी दुरुस्त करण्यासाठी, पण ते काही घरी दुरुस्त झालीच नाही. आणि या दादांना ना फक्त एक तासाच्या आतच एक एवढी छान मशीन करून दिली ना, एकदम मस्त आणि ओके करून दिली. आणि मला आहे ना त्यांचे जे मोटर होती ना मशीन चालायची, तिथे मला ते ना ट्राय करून बघायला लागितलं. तर खरंच खूप छान अशी मस्त दुरुस्त करून दिलेली मशीन. आणि त्यातल्या त्यात आहे ना जास्त आपण घरी ऑइल टाकीत नाही, तर ते दादा म्हणे सगळी मशीन आतमधून कोरडी पडली, तुम्ही कंटिन्यू ऑइलचा वापर करा जा. तर मी ते आता कंटिन्यूसाठी ऑइलचा वापर करणार आहे. तर खरंच हे दादा इतके छान आणि मस्त असे दुरुस्त करून देतात ना, पैसे गेले तर काही हरकत नाही, पण मशीन म्हणजे मशीनच एकदम क्लिअर कट करून देते. तर खूप दूर दूरून त्यांच्या मशिनी येतात त्यांच्याकडे मशीन हे करायला. आणि त्या दादाकडे नवीन पण तुम्हाला मशीन किंवा मशीनची मोटरला जर पाहिजे असेल ती पण ते दादाकडे भेटते. तर मला आहे ना आम्हाला जायला खूप दूर आहे गावाकडून ते संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये, तरी पण आम्ही मशीन तिथेच नेतो, कारण की ना मशीन म्हणजे मशीनच क्लिअर करून देते. तर खूप दिवसांनी माझी मशीन अशी बंद पडली होती, तर म्हटलं आता एक दिवस तरी नक्कीच आपण आता या दादाकडे घेऊन जाऊ. तर मग मी घेऊन गेली, कारण की माझ्याकडे आहे आता 14 एप्रिलचे ब्लाऊज, तर मला ते कंप्लीट करायचे आहे ब्लाऊज, म्हणून मी पण लवकरात लवकर मनावर घेतला आणि मशीन दुरुस्त करून घेतली. तर या दादाकडं नांदेडपासून तर इकडे पैठण भागपर्यंत असे दुरून दुरून लोक येते. आणि हर्षाच्या पप्पांना शूट केला, म्हटलं चला आपल्याही सबस्क्रायबरला सांगा. तरी बघा इथे मी बसेल आहे. तर मी बोलत होते की आता 10-15 मिनटात मशीन ठीक ओके करते ते दादा. तर खरंच चांगली मशीन एकदम ओके करून देते ते आणि नवीन पण देतात मशीन. आणि आपल्या घरपोच सेवा पण करतात. घरपोच जर त्यांना सांगितलं का, ॲड्रेस वगैरे व्यवस्थित सांगितला का, तर ते दादा त्यांच्याकडे हाताखाली मुलं आहेत, तर ते मुलांना घेऊन पाठवतात.
मशीन घेऊन घरपोच किंवा दुरुस्त करायचे असले तरी ते घरी ते दादा त्यांच्या हाताखाली मुलं आहे त्यांना ते दादा पाठवते. तर हे बघा, आता ते दादाने जे स्क्रूड्रायव्हर लावलं होतं ते मेटलला, तर ते माझं मेटल खराब झालं होतं. तर हे बघा, किती वर्षाच्या त्या दादाकडे मिशनी आहेत, तरी हातातलं जे आहे मेटल तेच माझ्या मिशनीचं खराब झालं होतं. आणि त्यांच्याकडे बघा ना, किती छान अशी मशीन आहे का जेणेकरून असं बारीक कच्च असते म्हणजे धुळीची, ती धुळीची साफ करायला अशी एकदम अशी स्पीड अशी त्याच्यात अशी हवा असते अशी, तर ते ना सगळं कचरं त्या दादाने सगळी धूळ काढून टाकलेली आहे मिशनीमधली. आपण कितीही जरी पुसली ना मशीन तर आपल्याकडून एवढी छान असे पुसले जात नाही किंवा आपल्याकडून आतमध्ये जे धूळ आहे ती अशी व्यवस्थित निघत नाही. तर त्या दादाने ते मशीन लावून त्यांची आणि अशी पूर्ण धूळ चौकडून काढून घेतली. तर आम्ही गेल्याच्यानंतर त्या दादाकडे भरपूर असे गिऱ्हाईक आले होते किंवा आमच्या अगोदर येऊन गेले होते. तर दादाचं दुकान अजिबात कधीच बंद राहत नाही, डे रोज रोज चालू असतं, फक्त जे काही ते रात्रीचं बंद असतं. आणि दिवस निघाल्यापासून सकाळच्या 9 वाजल्यापासून तर संध्याकाळच्या 10, 11, 12 वाजेपर्यंत ते दुकान चालू असते. तर म्हटलं एक व्हिडिओ शूट पण करावा, कारण की आपले जे समजा सबस्क्रायबर आहे किंवा जे नवीन बघतील त्यांना पण कधी मिशनीचा प्रॉब्लेम आला तर त्यांना खरंच छत्रपती संभाजीनगर येथे यावं. मुकिंदवाडीमध्ये आहे. आतमध्ये गेलं का रविराज दुकानाचं नाव आहे, रविराज दुकान. तर रविराज दुकान म्हणलं का तर कोणीही बी सांगतं मुकिंदवाडी बस स्टॉपवर आल्याच्या नंतर. तर काही दूर नाही आहे, थोडंसंच काही अंतरावर आहे मुकिंदवाडी बस स्टॉपवरून, किलोमीटरचं अंतर असेल इथले. तर हे बघा, सगळी मस्त अशी माझी मशीन व्यवस्थित करून देणार आहे दादा. आणि या दादाने ना 900 रुपये सांगितले होते मशीनचे, पण मग आम्ही 500 रुपयातच दुरुस्त करून घेतली. तर हे बघा, इथे त्यांच्याकडे जी मशीन आहे ना त्याने सगळी अशी धूळ काढून घेतली त्या दादाने. तरी त्यांना म्हटलं, दादा आम्ही करत असतो साफसफाई स्वच्छ मशीन. ते म्हणे तुम्ही कितीही केली तर आतमधून थोडी तुम्हाला एवढं पॉसिबल आहे की तुम्हाला नेहमी नेहमी काढूनच तुम्ही मशीन व्यवस्थित करू शकते नाही. तर त्यांच्याकडे त्या पद्धतीने इतकी छान मस्त त्यांच्या हिशोबाने एकदम मस्त अशी छान मशीन ओके करून दिली आणि ऑइल पण टाकून दिलं. खरंच नांदेडपर्यंत जर लोक येत असेल तर खरंच खरंच किती चांगलं आहे. तर दादाकडं तुम्हाला जर जुन्या मशीनी घ्यायच्या असल्या, शिलाई मशीन त्या पण आहे, नवीन शिलाई मशीन पण आहे, half shutter, full shutter, pico fall असे भरपूर मशीनी आहे त्या दादाकडे. तुम्ही ज्या पद्धतीची म्हटलं त्या पद्धतीची मशीन आहे आणि तुम्हाला घरपोच ते आणून देऊ शकता. आणि कशी चालायची कशी नाही आहे तुम्हाला पण ते माहिती ते सांगतात. तर त्या दादाच्या हाताखाली 2-3 मुलं आहेत ना, तर ते तेच काम करतात. बाहेर मशीन कोणाची घरपोच नेऊन द्यायची, दुरुस्त करून द्यायची किंवा कशी चालत शिकायची. तर हे दादा आता सुई माझी जी घरची आहे ती बदलून टाकत होते आणि दुसरी त्यांच्याकडे सुई टाकत होते. माझ्या मिशनीला 18 नंबरची सुई लागते आणि माझी मिशीन आहे हाफ सटरची. तर आता ते दादा त्यांच्याकडे सुई लावून दिली. तर मस्त अशी हे केलेली आहे. आणि आपण घरी कितीही काही केलं, ज्याचं काम त्यानंच करावं असं म्हणलेलंच आहेच. तर खरंच इथे आपण कितीही काही केलं तर आपल्याला जे काम आहे ते आपल्याला आपल्यालाच येईन, जे काम ज्याचं आहे ते त्यालाच येतं. आता हर्षाच्या पप्पांना भरपूर दिवस असे 4-5 दिवस लगातार त्या मिशनीच्या मागे लागलेले होते. मी दुरुस्त करून दाखवीनच, मी दुरुस्त करीनच असं चालू होतं त्यांचं. पण त्यांच्याच्यानं आखरी काहीच झालं नाही. फायनली आम्हाला दुकानातच नेणं पडलं मिशीन दुरुस्त करण्यासाठी. काम थोडं असतं पण आपल्याला माहिती नसल्यामुळं आपल्याला ते जास्त अवघड वाटतं आणि जास्त वेळही लागतो. पण त्या दादाला ना एक तासही लय झाला मला असं वाटतं आहे. एक पाऊण तासात त्यानं मिशीन एकदम ओके आणि दुरुस्त करून दिलेली आहे. आणि मिशीनचा असा अजिबातही आवाज येत नाही. पण मी म्यूट का केलं, कारण की ना बाहेर खूप दांगडो आहे चालू आहे ना, असा आवाज येतो आहे म्हणून म्यूट केला. तर हे बघा, हे दादाचा मुलगा आहे, तो आम्हाला आता पावती करून देतो आहे. मला त्याचं नवल वाटत होतं, कारण की इतकं छोटं असताना तो किती मस्त असं व्यवस्थित लिहित होता. ते पण इंग्लिशमधून लिहित होतं माझं नाव, ॲड्रेस, मोबाईल नंबर, किती पैसे दिले, किती घेतले असं. आणि त्यांनी ना वॉरंटीसाठी सही शिक्के पण दिले होते. तर चला मग आता मुकुंदवाडी, तुम्हाला तर सांगितलंच ॲड्रेस. मुकुंदवाडीमध्ये विचारायचं रविराज शिलाई मशीन दुकान कुठे, तर तुम्हाला लगेच सांगेल. तरी ते माझं झालेलं आहे सगळं मशीन वगैरे दुरुस्त, मी शिलाई पण मारली, पण व्हिडिओ स्किप झाला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.